एक वाटी तूप घेतले आहे, कारण आपण शंकरपाळ्या करणार आहोत आज, त्यासाठी मग ही एक वाटी तूप गरम करून घेतले मी आणि त्याच वाटीनं एक वाटी दूध टाकणार आहोत आपण. त्याच वाटीनं एक वाटी दूध टाकणार आहोत आपण. ना ह्याच वाटीनं ना आपण पिठी साखर घेतलेली आहे एक वाटी, म्हणजे एक वाटी तूप, एक वाटी दूध आणि एक वाटी साखर टाकणार आहेत आपण ह्याच्यात. ही साखर आहे ना आपण हे सगळे विरघळून घेणार आहे ह्याच्यात असे. ताटात आपण आहे ना हे मिश्रण ओतून घेतले. आता हे झालं सगळं बाया म्हणजे नाही का विरघळले आता हे सगळं. ह्याच्यात आपण जेवढा मैदा बसेल ना ह्या पाण्यात जितका मैदा बसेल तेवढा आपण टाकून घेणार आहोत. आता हे मिश्रण आहे ना आपण आता साखर, तूप आणि दूध ह्या मिश्रणात आहे ना जेवढा आहे ना आता ह्याच्यात एवढाच मैदा बसन एवढं घ्यायचं आपण, जास्त नाही घ्यायचं ना कमी नाही घ्यायचा. अजून लागेल आपल्याला पीठ थोडं. हे काय असं हे ना सगळं एक जीव करून घ्यायचं असं पीठ मळून मस्त असं असं लगेच करायला घ्यायचं. एक पाच दहा मिनटं ठेवूयात पण आपण हे पीठ आणि लाटायला घेऊयात. असं करून लाटून घ्यायचं म्हणजे मस्त होतं मग नाही का. हे ना थोडंसं असं केस वाटल्या हे ते ना थोडंसं घट्ट जर वाटलं ना पीठ तुम्हाला तर गरम पाणी किंवा गरम दूध करून एक जीव करून घ्यायचं पिठाला, म्हणजे हे असं मऊ जरस नाही का पीठ होईल असं. असं मस्त होतं पीठ पण नाही का. आहे ना थोडीशी बाजू काढून टाकूयात आपण.
आपण हे आणि आता करून घेऊयात शंकरपाळी. घेतल्या ते मी, म्हणजे लय नाही का असं पातळ पण नाही आणि लय जाड पण नाही, अशा मी लाटून घेतल्या. तेलात कसं टाकलं तरी ना ते सुटसुटीत होऊन जातात मग नंतर. असं हे करायचं म्हणजे होतात. आणि बारीक गॅसवरच तळायचे हे, मोठ्या गॅ म्हणजे कसं मोठा जर गॅस गॅसवर तळलं ना तर काय होते, आतून कच्च्या राहतात आणि वरून तर भाजल्यासारख्या दिसतात त्या. त्याच्यासाठी मग बारीक गॅसवरच तळून घ्यायच्या. ते तळल्या ना बाळा की अशा खाली जाऊन बसतात ते.
हम्म. अच्छा.
हां, मग समजायचं ते तळल्यात म्हणून नाही का, आणि मग काढून घ्यायचे लगेच.
Okay mamma.
असाच कलर छान वाटतो. हे आहे ना आपला शेवटचा बॅच आहे आता. एवढ्या शंकरपाळ्या आपल्या करून झाल्यात. कारण आहे ना मी डबल पीठ मळले आज, कारण पहिलं मी पीठ मळून घेतलं होतं आणि मग नंतर लक्षात आलं माझ्या की मी यूट्यूब म्हणजे की यूट्यूबला मी शंकरपाळे दाखवलेले नाही, मग मी नंतर पीठ मळून नंतर करायला घेतलं. मग दोन वेळेस पीठ मळलं मी आज. म्हणून मी दाखवताना एक नाही का पाव किलोचं दाखवलं होतं, म्हणजे की एक वाटीचं दाखवलं होतं, पण मी पहिलंच मळून घेतलं होतं जास्तीचं पीठ.
एक किलो मैद्यापासून बनवलेल्या आहेत शंकरपाळ्या. एक किलो मैदा, त्याच्यात मी साहित्य तर साहित्य व्यवस्थित कसं नाही का करायचं, पण मी ते थोडेसे पिठात सांगितले. मी जास्त पीठ पहिलंच मळलेलं होतं, माझ्या नंतर लक्षात आलं की मला यूट्यूबला पण दाखवायचं आहे म्हणून नाही का, मग मी नंतर थोडंसं मळलं पीठ, मग एक एक वाटीचं साहित्य घेऊन नाही का, पण मी एकदाच एवढे केलेले आहेत. कसं आहे, मी पहिलं पण म्हणजे की पीठ मळायच्या टायमिंगला पण सांगितलं होतं की मी साहित्य कसं घ्यायचं ते नाही का, की जर समजा आपल्याला एक वाटीचं किंवा दोन वाटीचं, तुम्हाला जर समजा दोन वा दोन वाटी दूध घेतलं तर दोन वाटी तूपच घे, तूप तूप पण दोनच वाटी घ्यायचं आणि नंतर पिठी साखर पण दोन वाटी घ्यायची. हे तीन साहित्य इक्वली घ्यायचं आणि ते मिश्रण करून घ्यायचं सगळं एक वेळ नाही का, असं हलवून हलवून एक, एक जीव करून घ्यायचं. आणि मग नंतर त्यात जेवढं पीठ मावेल ना, म्हणजे की पीठ म्हणजे मैदा, मैदा जेवढा मावेल त्याच्यात मळून घ्यायचं पीठ मग.